Hi everyone, welcome back to my channel. तर आज आहे गुरुचा गुरुवार आणि संध्याकाळचे सात वाजलेत. छानपैकी मी रेडी झाले आणि म्हटलं आज आपण मंदिराला जाऊन यावं. तर स्वामींचं मंदिर ना आमच्या घरापासून आहे ना दहा मिनटाच्या अंतरावर आहे. तर आम्ही निघालो आहे आणि म्हटलं आपण पायी जरी गेलो ना तरी दहा मिनटात आम्ही तिथपर्यंत पोहोचून जाऊ, इतकं आमच्या जवळ आहे मंदिर. तर इथे आलो आणि म्हटलं आपण थोडंसं लवकर यायला पाहिजे होतं, म्हणजे आपल्याला आरती मिळाली असती. आम्हाला थोडंसं उशीर झाला यार, पण काय आता जाऊ दे, आम्ही नेक्स्ट टाईम ना थोडंसं लवकर येऊ म्हणजे आम्हाला आरती मिळेल. तर खूप लोक इथे दर्शन वगैरे घेऊन बसलेली होती. तर मंदिरात आल्यानंतर दर्शन ते झालं का खूप असं प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर, जाऊ वाटत नाही घरी. छान आहे हे मंदिर पण आणि छानपैकी आमचं दर्शनही झालं.
असलेलं चांगलं राहतं ना. तुम्ही काय करता?
तर आमचं दर्शन झाल्यानंतर ना आम्ही इथे आलो, प्रसाद घेतला. आता आम्ही म्हटलं की थोडा वेळ बसून घ्यावं. खूप भारी वाटतं इथं, म्हणजे बसायलाही असं निघू वाटत नाही इथून. तर बरेच लोक इथे मस्तपैकी गप्पा मारत होते, काही जण माळ जप करत होते, तर काही जण ग्रंथ वाचत होते. लहान लहान मुलं खूप इकडे तिकडे हे करत होते, खेळत वगैरे होते. तर खूप भारी वाटतं इथं आल्यानंतर. इथे ना एका ठिकाणी ना म्हणजे असं आपण जी माळ जप करतो ना ती माळ आणि ग्रंथ हे ठेवलेले आहे. तर ज्यांना वाचायचं किंवा ज्यांना माळ जपायची ना त्यांनी तिथून ते ग्रंथ ते घेऊन घ्यायचं आणि आपलं वाचन वगैरे झालं की परत तिथे नेऊन ठेवायचं. म्हणजे आपण जर घरून आणायचं विसरलो किंवा इथं आल्यानंतर आपल्याला वाटलं की आपण वाचावं वगैरे, तर मग आपण इथून ते घेऊ शकतो. हे बघू शकता अशा प्रकारे इथे ठेवलेलं आहे. तर आमचं हे झालं. आता आम्ही इथे माळ ठेवायला आलो होतो, बुक ठेवायला आलो होतो आणि आता आम्ही निघालो आहे घरी. तर रस्त्यातच येताना ना इथे खूप छान असं समोसा भेटतो, मग आम्ही इथे समोसे घेतले दोन आणि घरी निघालो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So take care friends and bye.